मनोज जरांगे आज उपोषण सोडण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. दुपारी 12 वाजता Antarwali Sarati मध्ये मराठा समाजाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये ते निर्णय घेणार असल्याची माहिती मिळते. Jarange Patil यांचं आमरण उपोषण Antarwali Sarati मध्ये सुरू आहे. मराठा समाजाची आज दुपारी 12 वाजता बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीनंतर Manoj Jarange Patil उपोषण मागे घेण्याची शक्यता वर्तवली जाते.
पुढची भूमिका काय करायची म्हणून आता बोलतो. समाज बांधव जमलेले तिथं भरपूर, यांच्याशी उपोषणकर्त्याशी बोलतो किंवा मग इथं जमलेल्या मराठा बांधवाशी, उपोषणकर्त्याशी उपोषणाचं पुढं काय करायचं काय नाही करायचं. हे कशासाठी म्हणतो मी, आम्हाला अपेक्षितच नव्हतं इतक्या दिवस उपोषण करावं लागेल.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, अगदी सूचक विधान केलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी की आता आगामी काळात वेगळ्या मार्गाने आंदोलन करणार आहे. दुपारी 12 वाजता बैठक होणार आहे. या बैठकीत ते काय निर्णय घेतात ते ते काही वेळातच जाहीर करतील. पण काय एकूण त्यांचा हा इशारा कशा पद्धतीने त्याकडे बघायचा आणि वेगळा मार्ग कोणता ते चोखाळतील?
नक्कीच हे Manoj Jarange Patil यांचं सातवं उपोषण आहे Antarwali Sarati तलं आणि गेल्या 1.75 वर्षामध्ये हे सगळे उपोषण झालेले आहे. मनोज जरांगे यांचं हे सातवं उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. सामूहिक आमरण उपोषण प्रकारचं हे आमरण उपोषण आहे आणि यामध्ये जवळपास 110 मराठा आंदोलक सुद्धा Manoj Jarange Patil यांच्यासोबत या ठिकाणी बसलेले आहेत. यापैकी काही जणांची प्रकृती आता खालावलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर जालना आणि अंबड येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान आज त्यांच्या आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि काल Jarange Patil यांनी कालच्या सायंकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा द्वेषी असल्याचा आरोप Manoj Jarange Patil यांनी केलेला आहे आणि सतत आमरण उपोषण करूनही हे राज्य सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाहीये, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देत नाहीये, याशिवाय सरसकट आरक्षण जे मागतायत Jarange Patil ते सुद्धा देत नाही आणि त्यामुळं आता Manoj Jarange Patil यांनी त्यांची भूमिका काल सायंकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेली आहे. सतत आमरण उपोषण करून राज्य सरकार ऐकत नाही आणि त्यामुळे वेगळा मार्ग उपोषण आंदोलनाचा ते स्वीकारणार आहेत. अर्थात तो मार्ग कुठला असेल हे संपूर्ण मराठा समाजाला विचारूनच ते ठरवणार आहेत. आज दुपारी 12 वाजता Jarange Patil यांनी मराठा समाजाची बोलवलेली आहे आणि बैठकीमध्ये मराठा समाजाला विचारूनच ते पुढचा निर्णय घेणार आहेत. शक्यतो आमरण उपोषण जे सुरू आहे त्यामध्ये अनेकांची
हलवलेली आहे आणि त्यामुळे Jarange Patil हे आज मराठा समाजाला विचारून हे उपोषण स्थगित करू शकतात आणि त्यामुळे नंतरच त्यांच्यावर उपचार झाल्यानंतर पुढची दिशा काय असू शकते या समाजाला विचारून ठरवू शकतात. हे नक्की कन्फर्म आहे Manoj Jarange Patil आज समाजाला विचारून त्यांचं जे आमरण उपोषण सुरू आहे ते ते स्थगित करू शकतात.
अगदी, त्यामुळे आता या बैठकीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.